नमस्कार शेतकरी बंधूंनो, अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे. पी एम किसान योजनेचे अठरावा हप्ता दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यासाठी अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आलेली की तुम्हाला ई के वाय सी करायची बंधनकारक यावेळेस केलेलं आहे, तरच तुम्हाला दोन हजार रुपये ते तुमच्या खात्यामध्ये पाच ऑक्टोबर या दिवशी सकाळी तुमच्या खात्यात जमा होतील. त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाची update E K Y C करून घ्या. तुम्हाला याचा अधिकृत सोर्स पाहायचा असेल तर बघा गुगलला जायचं आहे. गुगलला गेल्यानंतर तुम्हाला P M Kisan dot G O V dot in टाकायचं आहे. इथे पी एम किसान दिसतंय तुम्हाला, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला नवीन जे आहे पेज ओपन होईल. त्या पेजवर वेगवेगळे ई के वाय सी असेल, अपडेट असेल, तुमचं नवीन मोबाईल नंबर चेंज करायचा असेल, नावा चेंज करायचं, संपूर्ण डिटेल माहिती आहे. थोडंसं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला जर तुमच्या गावामध्ये कोण पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहे त्यांचे नावं पाहायचे असेल तर संपूर्ण गावाची लिस्टसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. त्याच्यानंतर मग गावाची लिस्ट पाहायची असेल तर तुम्हाला तिथं राज्य टाकायचं, कुठलं राज्य आहे, जिल्हा कुठला आहे, तालुका कुठला आहे आणि तुमचं गाव कुठलं आहे. त्याच्यानंतर तुमच्या गावची संपूर्ण यादी तुम्हाला पाहता येणार आहे. त्याच्यानंतर बघा इथं अधिकृत सोर्स आहे की पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला तुमचा अठरावा हप्ता इन्स्टॉलमेंट पी एम किसानचा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पी एम बघा माननीय पंतप्रधान पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता जारी करणार आहेत. पी एम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यासाठी E K Y C E K Y C अनिवार्य आहे, म्हणजे बंधनकारक आहे. ओ टी पी आधारित तुम्ही E K Y C P M Kisan पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा तुम्ही बायोमॅट्रिक आधारित ई के वाय सीसाठी जवळचं सी एस सी केंद्राशी तुम्हाला तुम्हाला संपर्क साधता येणार आहे किंवा साधता येणार आहे. आणि याच्या थ्रूसुद्धा, ॲपच्या थ्रूसुद्धा तुम्ही फ्रीमध्ये ई के वाय सी करू शकतात. ई के वाय सी केल्यानंतरच पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला पी एम किसान योजनेचा जो अठरावा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अन्यथा होणार नाही. कंपल्सरी केलेला आहे त्याने, मॅन्डेटरी केलेला आहे. तर भारतामध्ये संपूर्ण पी एम किसान योजना त्याचा त्या ठिकाणी हप्ता कोणता आलेला आहे आणि आपलं राज्य महाराष्ट्र आहे, तर महाराष्ट्रामध्ये किती जणांना त्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळतो? साधारणतः एक्क्याण्णव लाख महाराष्ट्राची जनता आहे. या एक्क्याण्णव लाख महाराष्ट्राच्या जनतेला त्या ठिकाणी पी एम किसानचा लाभ मिळतोय. ठीक आहे, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.